नमस्कार मित्रांनो, आज 3 April. आज महाराष्ट्रातील या 9 जिल्ह्यांना जोरदार पावसाचा रेड अलर्ट आहे. जोरदार पाऊस वादळी वाऱ्यासह तर काही ठिकाणी गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. तसेच या 3 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर या 6 जिल्ह्यांना हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज 3 April. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज सर्वाधिक पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये आज गारपीट होण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मागील 3-4 दिवसापासून राज्यात वातावरणात कमालीचा बदल बघायला मिळाला आहे. तापमानात मोठ्या प्रमाणात चढउतार बऱ्याच जिल्ह्यांमध्ये बघायला मिळत आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरणामुळे तापमान कमी झालेले आहे. तसेच मागील 2 दिवसामध्ये महाराष्ट्राच्या काही भागामध्ये गारपिटीची देखील हजेरी लागली आहे, तर काही भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळाला. ज्या ज्या परिसरामध्ये जोरदार पाऊस झाला, ज्या परिसरामध्ये गारपीट झाली, त्या परिसरातील शेतकरी मित्रांनी अवश्य कमेंट करा आणि आपल्या जिल्ह्याचे नाव लिहा. तर मित्रांनो, आज सकाळपासूनच पावसाचा जोर कोणत्या भागामध्ये राहू शकतो, तर विदर्भामध्ये आणि अमरावती विभागामध्ये, नागपूर विभागामध्ये आणि अमरावती विभागामध्ये, अमरावती, वाशिम वगैरे, गोंदिया, भंडारा या परिसरामध्ये सकाळपासूनच पावसाचे विखुरलेल्या स्वरूपात वातावरण बघायला मिळेल. काही काही ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. आज दुपारनंतर राज्याच्या बहुतांश भागात वातावरणात बदल होणार आहे. काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये दुपारी आणि दुपारनंतर हळू वातावरणात बदल होताना बघायला मिळेल. कोकण विभाग आणि कोकण विभागालगतच्या भागामध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. दुपारनंतर दक्षिण कोकण आणि आसपासच्या परिसरावर पावसाचे वातावरण निर्माण होईल. संध्याकाळपर्यंत हेच वातावरण मित्रांनो आपल्याला पूर्वेकडे सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे इतर भागामध्ये देखील राज्यात बहुतांश ठिकाणी पावसाला पोषक वातावरण आज दुपारनंतर होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये खूप जबरदस्त पाऊस आज होऊ शकतो. त्यामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. कोकणालगतचा जो काही पुणे विभागाचा आणि नाशिकचा परिसर आहे, या परिसरातील काही परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या पट्ट्यामध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस विजांच्या कडकडाटासह बघायला मिळू शकतो. तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता देखील नाकारता येणार नाही. काही ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. या व्यतिरिक्त पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या परिसराचा जो काही पूर्व परिसर आहे या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. विजांच्या कडकडाटासह या पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी वादळी वारे देखील या पावसामध्ये बघायला मिळू शकतात.
अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरात देखील आज पावसाचा जोर राहील. त्यामध्ये जो काही पश्चिम परिसर आहे, शिरूर, अलकुटी, घारगाव, जुन्नर, मंचर या भागामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर वातावरणात बदल होईल. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाची हजेरी लागेल. काही ठिकाणी जोरदार पाऊस या भागांमध्ये देखील बघायला मिळू शकतो, तर तुरळक भागामध्ये गारपिटीची देखील शक्यता आहे. नाशिकच्या दक्षिण भागामध्ये तसेच नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज. नाशिकचा दक्षिण भाग सिन्नर, संगमनेर तसेच इकडं राजूर वगैरे अहिल्यानगरचा काही परिसर आहे, या परिसरामध्ये देखील हलका ते मध्यम, घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार, तर एक दोन ठिकाणी गारपिटीची देखील शक्यता या परिसरामध्ये आहे. उत्तरी भागामध्ये पावसाचा जोर कमी राहील. त्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता. काही ठिकाणी हलका पाऊस विजांच्या कडकडाटासह, काही ठिकाणी नुसतेच जोरदार वारे बघायला मिळू शकतात. काही ठिकाणी वाऱ्यासह हलके थेंब आपल्याला बघायला मिळू शकतात. जळगावचा दक्षिण भाग, इकडं जामनेर, अजंठा, कन्नड, सिल्लोड वगैरे काही मराठवाड्याचा परिसर आहे, या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. घाटमाथ्याच्या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस विजांच्या कडकडाटासह, तर काही ठिकाणी वाऱ्यासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. सर्वाधिक पावसाचा जोर आज मित्रांनो दक्षिण कोकण आणि दक्षिण कोकणालगतचा पुण्याचा भाग आणि अहिल्यानगरचा भाग या परिसरामध्ये राहील. तसेच नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये ठिकठिकाणी जोरदार वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये गारपीट देखील या भागांमध्ये होऊ शकते. त्यामध्ये अमरावती विभागाचा काही परिसर आहे, वाशिम, वाशिमचा आसपासचा भाग, कारंजा वगैरे, हिंगोलीचा काही परिसर, मराठवाड्यातील हिंगोली, तसेच यवतमाळ, यवतमाळचा आसपासचा परिसर, या परिसरामध्ये ठिकठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. दुपारनंतर विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळेल. काही ठिकाणी जोरदार वाऱ्यासह, विजांच्या कडकडाटासह, तर तुरळक भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता देखील या परिसरामध्ये आहे. त्यामध्ये नागपूर विभागामध्ये उमरेड, बुटीबोरी, पावनी हा जो परिसर आहे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पाऊस विजांच्या कडकडाटासह वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. तर काही काही ठिकाणी गारपीट होणे, बऱ्याच ठिकाणी मित्रांनो या परिसरामध्ये गारपीट होऊ शकते. भाग बदलत या भागामध्ये गारपीटीचा देखील अंदाज आहे. भंडारा, गोंदिया या भागांमध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव संपूर्ण मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज. काही ठिकाणी विजांचा कडकडाट बघायला मिळेल. काही काही भागामध्ये जोरदार वारे देखील बघायला मिळतील. तर हे वातावरण मित्रांनो सर्व दुपारनंतर बनणार आहे. दुपारनंतर काही जिल्ह्यामध्ये खूप जबरदस्त पावसाची शक्यता आहे. त्यातले त्यात काही भागामध्ये रात्री मध्यरात्री अलर्ट आहे. वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज आहे. रात्री मध्यरात्रीचा अपडेट आपण संध्याकाळच्या 6च्या व्हिडिओमध्ये देऊ. तसेच या अपडेटमध्ये थोडाफार बदल इकडे तिकडे वातावरण झाले तर दुपारची अपडेट देखील आपण देणार आहोत. हा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.